नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रणी सोयाबीन पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची सुरुवात झाली आहे. शहात्तर कोटी रुपयांचे वाटप करण्यास मंजुरी करण्यात आलेली आहे. शासनाचा जी आर सुद्धा प्रकाशित झाला आहे. जी आरनुसार आपण पूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. दोन हजार तेवीस या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी शासनाकडून आलेली आहे. या जिल्ह्यात खरीप पीक विमा दोन हजार तेवीस शेतकऱ्यांच्या खात्यात सुरुवात होण्यास सुरुवात झाली आहे. दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पंचवीस टक्के याचा पहिला हप्ता मागेच एकदा एका शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेला होता. काही शेतकरी आहेत ज्या काही शेतकऱ्यांना मिळा विमा मिळाला नाही किंवा पीक विमापासून वंचित राहिले आहेत, तर त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. आता अशा या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के सोयाबीनचा अग्रणी पीक विमा या शेतकऱ्यांना वाटप करण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे. तसेच यासाठी वाटप करण्यासाठी शासनाने शहात्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. दोन हजार तेवीस हे शहात्तर कोटी शेतकऱ्यांना दोन टप्प्यामध्ये मिळणार आहेत. त्या पहिल्या टप्प्यातील वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात ज्या शेत काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला किंवा पीक विम्यापासून वंचित होते, तर पंचवीस टक्के सोयाबीनचा अग्रणी पीक विमा खात्यात आलेले आहेत. बीड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांना वर्ग केलेले आहेत. या माहितीचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, बीड या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यातील कृषी अधीक्षक यांच्या नाग नाकतेप्रमाणे बेजबाबदारीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हक्काचा विमा परत गेला होता. त्यामुळे हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख आमदार श्री संतोष बांगर यांनी यांचा सादर सदरचा प्रश्न मुख्यमंत्री महोदयाकडे मांडून तक्रारकर्त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी जीवाचे रान केलेले आहे. प्रशासकीय नाकर्तेपणाने तोंडाचा घास हिरावून घेतल्यानंतर आमदार साहेबांनी केलेल्या प्रयत्नांनी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळणार असे चिन्ह दिसून आले आहे. नंतर पुन्हा एकदा सदरची पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यास टाळाटाळ करण्याचा जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाऊन आमदार संतोष बांगर यांनी यांनी दोन चार जाऊन आमदार दिवसात माझ्या शेतकरी बांधवांना पीक विमा नाही मिळाला तर गाठ माझ्याशी आहे असा सज्जड इशाराच दिला. नंतर प्रचंड वेगाने सूत्रे हलली आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला तक्रारदार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम बँक खात्यात पडण्यास सुरुवात झाली. भूमिका न घेता शेतकऱ्यांसाठी शिवसेना स्टाईलने कामचुकार अधिकाऱ्यांना वठणीवर आणून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तक्रारदार शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा मिळवून देण्याचे दे शेतकरी बांधवांनी सुद्धा समाधान व्यक्त करून आमदार बांगर या समाधानाचे साहेबांचे आभार मानले आहे. चला तर मग भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. याच्या व्यतिरिक्त जे जर काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. तर व्हिडिओ आहे जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.